व्यावसायिक दृष्टिकोनातनं समाजशास्त्राचं महत्त्व काय, samajshastr विषय आपण का शिकायचा, samajshastr हा विषय शिकून आपल्याला काय फायदा होणार आहे, या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण समाजशास्त्रातील ही अतिशय एक महत्त्वाची कन्सेप्ट आहे की समाजशास्त्राचं महत्त्व, त्याचा उपयोग. बघा, आपण शिक्षण घेण्याच्या पाठीमागचा मूळ उद्देशच हा गृहीत धरतो की व्यवसायाच्या दृष्टिकोनातनं म्हणा किंवा नोकरीच्या दृष्टिकोनातनं म्हणा आपण शिक्षण घेत असतो आणि या घेतलेल्या शिक्षणाचा फायदा आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असताना उपयोगी पडावा हा त्या पाठीमागचा मूळ उद्देश असतो. म्हणून मित्रो, आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण समाजशास्त्राचा उपयोग किंवा महत्त्व म्हणजे samajshastr हा विषय घेऊन आपण जर डिग्री प्राप्त केली तर आपल्याला त्याचा काय उपयोग होतो या अनुषंगाने माहिती बघणार आहोत. पण ही माहिती बघण्याच्या पूर्वी एक अमेरिकन समाजशास्त्रज्ञ सी राईट मिल्स या अमेरिकन समाजशास्त्रज्ञाचे विचार लक्षात घेणं आवश्यक आहे. हे सी राईट मिल्स काय म्हणतात की समाजशास्त्राचा अभ्यासक म्हणा किंवा समाजशास्त्राचा संशोधक म्हणा किंवा समाजशास्त्रज्ञ म्हणा, या लोकांनी रोजच्या जीवनातील ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत या समस्यांचा वेध घेण्यासाठी कल्पनाशक्तींचा वापर केला पाहिजे. म्हणजे सी राईट मिल्स यांच्या मते की आपण आपल्याकडं असलेल्या कल्पनाशक्तीची जोपासना केली पाहिजे. कल्पनाशक्ती म्हणजे इमॅजिनेशन. ही कल्पनाशक्तीची जोपासना केल्यामुळं काय होतं तर आत्तापर्यंत आपण जे चाकोरीबद्ध शिक्षण घेतलेलं आहे, चाकोरीबद्ध ज्या नोकऱ्या केलेल्या आहेत, चाकोरीबद्ध जे व्यवसाय केलेले आहेत, या चाकोरीबद्ध व्यवस्थेतून आपण बाहेर पडू. आणि मग एवढंच नाही तर व्यापक दृष्टीनं विचार करण्याची क्षमता समाजशास्त्राच्या अभ्यासाने प्राप्त होत असते.
म्हणजे चाकोरीबद्ध पद्धतीचं जीवन जाऊन एक व्यापक दृष्टीने विचार करण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते आणि मग कोणत्या प्रकारच्या नोकरीसाठी किंवा कोणत्या प्रकारच्या व्यवसायासाठी कशा प्रकारची कुशलता विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हायला पाहिजेत, अभ्यासकांमध्ये निर्माण व्हायला पाहिजेत, हे samajshastr शिकवतं. आणि मग त्या अनुषंगाने samajshastr हा विषय घेऊन डिग्री प्राप्त केल्यानंतर आपल्याला व्यवसायाच्या कुठल्या कुठल्या प्रकारच्या संधी आहेत ते आपण एकदा बघूयात. नीट काळजीपूर्वक बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खाजगी आणि सरकारी उद्योगधंदे व कारखाने या ठिकाणी कामगार कल्याण अधिकारी, जनसंपर्क अधिकारी, स्वीय सहाय्यक किंवा अधिकारी म्हणून त्यांची नेमणूक होते. नंबर 2, सामाजिक सुरक्षा विभाग, व्यवसाय मार्गदर्शन केंद्र, विमा योजना इत्यादी ठिकाणी देखील त्यांची नियुक्ती होत असते. नंबर 3, गुन्हेगार पुनर्वसन केंद्र, परिवीक्षा अधिकारी, बाल मार्गदर्शन केंद्र, बाल सुधारालय या ठिकाणी अधीक्षक म्हणून सुद्धा नेमणूक होते. नंबर 4, समाज कल्याण क्षेत्रामध्ये बालकल्याण अधिकारी, महिला कल्याण अधिकारी, आदिवासी व ग्राम विकास कल्याण अधिकारी म्हणूनही नेमणूक होत असते. नंबर 5, समाज शिक्षण, प्रौढ शिक्षण, सर्व शिक्षा अभियान या क्षेत्रात सुद्धा शिक्षण अधिकारी म्हणून समाजशास्त्री विद्यार्थ्यांची नेमणूक होत असते. नंबर 6, अनाथ महिलाश्रम, विधवा पुनर्वसन केंद्र आणि कल्याण केंद्रात सुद्धा अधिकारी म्हणून या विद्यार्थ्यांची नेमणूक होत असते. नंबर 7, वृद्ध, अपंग, परित्यक्त अशांसाठी असणाऱ्या कल्याणकारी कार्यक्रमात कार्यक्रम अधिकारी म्हणून आणि सेवक म्हणून सुद्धा नेमणूक होते. नंबर 8, कुटुंब कल्याण आणि जनगणना या कार्यालयात अनुक्रमे समाजसेवक, संशोधन प्रचारक आणि माहिती संकलक म्हणून सुद्धा नेमणूक होत असते. नंबर 9, नगरनियोजन, पर्यावरण प्रदूषण निवारण, गलिच्छ वस्तू निर्मूलन आणि अन्य क्षेत्र की ज्या ठिकाणी अशासकीय संघटना कार्यरत आहेत अशा ठिकाणी देखील नियुक्ती होते. नंबर 10, समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत जे गॅझेटेड ऑफिसर पदासाठी समाजशास्त्र आणि समाजकार्य विभागातील पदवीधरालाच प्राधान्य मिळत असतं.
आणि 11, सरकारी आणि मोठ्या खाजगी रुग्णालयातून सोशल वर्करच्या पदासाठी समाजशास्त्रातील विशेष पदवीधर व्यक्तीचीच निवड केली जाते. तसेच ज्या व्यक्तींना आरोग्यसेवा, सार्वजनिक आरोग्य क्षेत्रात नाव कमवायचं आहे, अशांना वैद्यकीय समाजशास्त्राचे शिक्षण उपयोगी आणि पूरक ठरत असतं. एकंदरीत काय, तर समाजशास्त्राच्या विद्यार्थ्यांना उज्ज्वल भवितव्यासाठी भरपूर संधी उपलब्ध आहेत.